राजकारणावरती काय परिणाम होतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्या दोघा भावांनी एकत्र यावं आणि प्रत्येक कुटुंबाने एकत्र यावं याकरता आमच्या पांडुरंगाकडं प्रयत्नच आहे. आणि असं आहे की त्या दोघांनी एकत्र येऊन काय परिणाम होईल शेवटी लोकं ठरवतील. लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते, जनतेपेक्षा कोणी मोठं नसतं. दोघा भावांनी एकत्र येण्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
राजकीय घडामोडी घडतील काय, कोणाचे पदं जातील, सत्तांतर होईल, काय असं मोठा परिणाम होणार आहे त्याच्यामुळे?
<clears throat> त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्कीच थोडाफार परिणाम होणार, पण शेवटी मी परत सांगतोय की महायुतीच्या सरकारमध्ये <clears throat> जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे. त्यामुळं आता उद्धव साहेब आणि राजसाहेब भाऊ म्हणून जर एकत्र येत असतील तर कुटुंब एकत्र येण्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आता त्याचा किती परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसून येतो हे निवडणुका संपल्यानंतर निकालानंतर कळेल.
आज
पवार
वाटणार का नाही हा प्रश्न येणार हे मला माहीत आहे, म्हणूनच मी सांगतोय बहीण भाऊ असतील, भाऊ असतील, हे सगळे एकत्र नांदले पाहिजे, एकत्र असलं पाहिजे. कुटुंब म्हणून एकत्र येण्याकरता प्रत्येकाचं हे असतं ना, कोण म्हणतं की कुटुंबामध्ये विध्वंस निर्माण व्हावा, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे ही आमची भावना आहे.
आता तुम्ही विठ्ठलाला साकडं घातलं की अजित पवारांनी पुढच्या वर्षीची मुख्यमंत्री म्हणून पूजा करावी, तर एका वर्षामध्ये काय असा Maharashtra मध्ये चमत्कार घडणार आहे आणि मुख्यमंत्री अजित पवारांना मिळणार आहे पद?
दुसरीकडे
मी भक्त म्हणून माझं साकडं पांडुरंगाला घालण्याचा मला अधिकार आहे. मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो, आता हे शेतकरी वर्ग आहे, हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे, ओला दुष्काळ पडू देऊ नको, सुका दुष्काळही पडू देऊ नको, आमचं दूध दुभतं घराणं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे, हे शेतकऱ्याचं मागणं असतं. तसं मी पण माझं साकडं घातलं आहे. आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी Maharashtra चं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल. आता काय उलथापालथ होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची.
एकीकडे भाऊ एकत्र येत असताना दुसरीकडे राणे बंधू मात्र एकमेकांवर चिखलफेक करतायत. कुठेतरी राजकारणाची पातळी घसरली.
आता बघा कसं आहे की कोणी काय बोलावं, कोणी काय ट्विटर वार करावा, भाऊ भाऊ एकत्र राहिले पाहिजे हा तर हिंदू धर्माचा संस्कार आहे. म्हणजे भरत नावाचा सावत्र भाऊ राम ज्यावेळेस अयोध्येत जातो त्यावेळेस नंदीग्रामला रामाच्या पादुका डोक्यावर घेऊन तिथे तो गादी चालवतो. हे जर हिंदू धर्मातलं सहिष्णुतेचं उदाहरण असेल तर हिंदू धर्मा खतरे में है म्हणणारे माननीय मंत्री नितेश राणे साहेब यांनी आपल्या थोरल्या भावाचं तरी ऐकावं सख्या. तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता, रामाचं नाव घेता, जय श्रीराम म्हणता, मग बाबा रामाचा आदर्श भरतानी घेतला आणि भरत तर सावत्र भाऊ होता. ते दोघं भाऊ सावत्र असून एकत्र नांदू शकतात की मला राजपाट नको आहे, तर एवढाच आदर्श त्यांनी घेतला तरी हिंदू धर्माच्या बऱ्याच व्याख्या समजल्या असं हरकत.
आज आपण
हां, मी आमदार जरी असलो तरी मी एक साधारण पांडुरंगाचा वारकरी म्हणून आलो. माझ्या परिवारामध्ये माझ्या आजोबांपासून पंढरीची वारी होती. दर्शन रांगेमध्ये आम्ही साकोलीपासून मंगळवेढ्यापासून लागत होतो आणि ज्ञानेश्वर सभामंडपामध्ये 7-8 मजले जे आहेत ते चढूनच मग पांडुरंगात दर्शन घेत होतो. टोकन दर्शन सिस्टीम काय आहे हे पाहण्याकरता मी स्वतः टोकन दर्शन घेतलं. काही दिवसांपूर्वी आमचे सगळे सहकाऱ्यांनी ते टोकन सिस्टीम ऑनलाईन बुकिंग केली. त्यामध्ये काय काय सुविधा आहेत, काय काय अभाव येऊ शकतो, कारण आता आषाढवारी जवळ आलेली आहे, आता 10-12 लाख लोक पंढरपुरात येतील. पण ज्या पद्धतीनं स्वच्छता पाहिजे, ज्या पद्धतीनं तिथं वारकऱ्यांना त्रास होणार नाही याचे, कारण मोठे मोठे टेंडर येतात, मोठा मोठा पैसा संस्थान खर्च करते. वर बघितलं तर अजून जाळं तसंच लागलेलं आहे, वायरी तशाच खुल्या आहेत, म्हणजे कोणाला शॉक लागणार नाही काय नाही याची काळजी तरी घेतल्या गेली. आणि चहा पाण्याची सिस्टीम फक्त एकाच मजल्यावर आहे, तर चहा पाण्याची सिस्टीम हे प्रत्येक वारकऱ्याला कायमस्वरूपी असावी. आणि तिरुपतीच्या धर्तीवर जर आपण टोकन सिस्टीम करतोय तर अजूनही सुविधांचा प्रचंड अभाव आहे. तो अभाव दूर करण्याकरता मी स्वतः विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान समितीला आता पत्रव्यवहार करणार आहे आणि अधिवेशन तोंडावर आहे, त्यामुळं वारकऱ्यांची कुठं गैरसोय होऊ नये. सहज एक मात्र नक्की झालं की 20 तास जे दर्शन रांगेत लागतात आणि जो त्रास होतो ते सहज सुलभ त्यांना म्हणजे फॅनची व्यवस्था वगैरे वगैरे आहे, पण स्वच्छतेचा अभाव मात्र अजूनही आहे. बऱ्याच लोकांना तंबाखू खाऊन थुंकण्याचा म्हणजे सवय असते, तिथं स्वच्छतेसाठी लेबर, चतुर्श्रेणी कर्मचारी जास्तीत जास्त असावे. कुठंही त्यांची गैरसोय होऊ नये याकरता संस्थांनी पण काळजी घ्यावी. टोकन व्यवस्थेची सिस्टीम चांगली आहे. मी माझ्या सहकुटुंब दर्शन रांगेतूनच पांडुरंगाचं प्रामाणिकपणे दर्शन घेतलं. VIP culture मला असं वाटते जरा बाजूला ठेवली तर लोकांनाही वाटेल, जनतेला, की बाबा आम्ही पण भक्त आहो ना, हे काय लय श्रीमंत भक्त म्हणजे लय स्टँडर्ड भक्त, यांना कुठलं शिंगं फुटले होत. शेवटी आम्ही पण हाडामासाची माणसं आहेत. म्हणून आम्ही आज लेकरा बाळांसह पांडुरंगाचं सहकुटुंब रांगेत लागून नेम. कॉरिडॉरच्या बाबतीत काल रात्रीपासून मी स्वतः अनेक व्यापाऱ्यांशी चर्चा केली. अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानावर कॉरिडॉरला विरोध असल्याचं लिहिलं गेलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, मी विरोध याच्याकरता केला होता की तुम्ही डेव्हलपमेंटच्या नावाखाली पंढरीचा जो जुना परिसर आहे, जिथं अनेक भक्तांची भावना जुळलेली आहे, पंढरीचे वर्णन करताना तुकोबांनी ऐका पंढरीचे महिमान राऊळ तितुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे, जर तिथली दगडं आणि गवत हे सुद्धा देव माना असं प्रमाण संत साहित्यामध्ये असेल तर पंढरपूरचं कॉरिडॉर करताना पंढरपूरचं वैभव नष्ट होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. याकरता मी पूर्वीसारखा आजही आग्रही आहे. मल्लिकार्जुन मंदिर सर्वात जुनं मंदिर आहे इथे, होळकरवाडा या पंढरीचं वैभव आहे, ताकपिठे विठोबाचं मंदिर आहे, याला धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन छोट्या छोट्या व्यावसायिकावर पण अन्याय होणार नाही नाहीतर काय, ज्यांनी लीजवर ते भाडेपट्ट्यावर दुकानं घेतलेली आहेत त्याच बिचारा गोरगरिबांचं नुकसान याच्यामध्ये होते. मूळ मालकाला त्याचा मोबदला मिळतोय, पण कॉरिडॉरच्या नावाखाली पंढरी उद्ध्वस्त होऊ नये याकरता माझा विरोध कायम राहील.
पंढरपूर हे समतेचं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. दुसऱ्या बाजूला आपल्या सोबतच सरकारमध्ये असणारे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे सैराट करण्यासाठी बक्षीस लावतायत. नक्की काय चाललंय सरकारमध्ये? एका बाजूला हिंदू धोक्यात म्हणून हिंदुत्ववादी संघटनांकडून मोर्चा काढला जातो आणि दुसऱ्या बाजूला सरकारमधले आमदारच म्हणतायत की कोण धर्मांतर करण्यासाठी येत असेल, लव जिहाद होत असेल तर थेट सैराट करा, माझ्याकडून 11 लाख रुपये बक्षीस घेऊन जावा.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं चुकीचं आहे. जो वारकरी संप्रदायाला मानतो, जो पांडुरंगाला मानतो, तो भेदाभेद मानत नाही. आता पांडुरंगाचे पुजारी किंवा रुक्मिणीचे पुजारी 18 पगड जातीचे आहेत आणि तुकोबांनीसुद्धा विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ हा वारकऱ्याचा धर्म ज्याला समजला तो सैराट होण्याची भाषा करणार नाही. सरकारमधला मंत्री असू दे, सरकारमधला आमदार असू दे, इथं प्रत्येकाला गुन्ह्या गोविंदानं नांदण्याचा अधिकार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजाच्या पालखीची पहिली आरती अनगरशाह बाबाच्या दर्ग्यावर होते. हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेली आपली वारी, आपली दिंडी, अनेक जैतुनबीसारख्या अनेक मुस्लिम कीर्तनकार याच पंढरीच्या वाळवंटात त्यांनी कीर्तन करता करता जीव सोडला. एवढी मोठी वारीची परंपरा असताना अशा प्रकारे Maharashtra मध्ये जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये. सैराट करणे, कोणाला ठोकून काढणे, कोणाला मोडून काढणे ही भाषा लोकशाहीला शोभणारी नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
किती या दादा? आमदार साहेब, आज काय साकडं विठ्ठलाला घातलं?
खरं तर <clears throat> दरवर्षी सहकुटुंब पांडुरंगाच्या दर्शनाला मी येत असतो आणि यावर्षीसुद्धा तो योग आला. आज दशमीचा योग आहे आणि आम्ही सहकुटुंब पांडुरंगात दर्शन घेतलं. दर्शन घेताना प्रत्येक भक्त साकडं घालत असतो आणि माझं साकडं काय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, पण तरी मी सांगतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी चुरशीची निवडणूक होते आहे असं दाखवलं जातं आहे, ती निवडणूक अजितदादा प्रचंड मताधिक्यानं जिंकून गोरगरिबाला कष्टकऱ्याला न्याय देण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न करतायत त्यांच्या हाताला बळ येवो. शासकीय महापूजा पांडुरंगाची अजितदादांच्या हस्ते पुढच्या वर्षी सपत्नीक घडो आणि Maharashtra चा शेतकरी हा ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, या आसमानी सुलतानी संकटात न अडकता त्याला त्याची भरभरून आबादानी हो, हेच साकडं आणि प्रत्येकाच्या परिवाराला पांडुरंगाने सुखासमाधानानं आशीर्वाद द्यावा आणि या Maharashtra वर कुठलंही संकट येऊ नये हे साकडं मी पांडुरंगाला घातलं.
पंढरपूरमध्ये कॉरिडॉर मंदिर परिसरात होणार आहे.
बाबाचाच प्रश्न आहे.
आमदार साहेब, मंदिर समितीला जवळपास 8 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यांची मुदत संपलेली आहे. वारंवार भाविकांमधून देखील मागणी होती की मंदिर समिती बरखास्त करून नवीन नियुक्ती व्हावी. कधी होणार आहे?
सरकारने आता शिर्डी देवस्थानची पण नियुक्ती केलेली आहे, त्यानंतर सिद्धिविनायक ट्रस्ट झालेला आहे. आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कार्यकाळ हा 6 वर्षाच्या वर झालेला आहे, म्हणजे 8 वर्ष. आणि ज्यावेळेस कार्यकाळ संपून सदस्य त्या याच्यावर राहतात समितीवर, त्यावेळेस मग त्यांची त्या मंदिराबद्दल किंवा त्या संस्थांबद्दलची ओढ कमी कमी होत राहते. असं चित्र साधारणपणे मी टोकन दर्शन रांगेत असताना दिसलं. त्याच्यामुळे नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये चिल्लरच्या भ्रष्टाचाराची सुद्धा बातमी पांडुरंगाच्या देवस्थानमधली तीसुद्धा बाहेर आलेली आहे. नकली दागिने कसे आले याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण भाविक भक्त दागिने दान करताना मनापासून काही करतात, त्यात नकली कोणी टाकलेत का, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मंदिर समितीचा कार्यकाळ संपला असेल तर Maharashtra सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं तात्काळ गठन करावं. त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य हे विठ्ठल संप्रदायाशी जोडलेले असावेत, त्यांना वारकऱ्यांचं दुखणं कळावं आणि मंदिरामध्ये भ्रष्टाचार होणार नाही या गैरप्रकाराला आळा करण्याकरता मंदिर समिती तात्काळ बरखास्त करून नवीन समिती गठीत करणं महत्त्वाचं आहे.
राजकीय नेत्यांची वर्णी लागावी का त्याच्यात?
का लागू नये?
तुम्ही आहे का इच्छुक आहात का?
लागली पाहिजे.
दादांनी जबाबदारी दिली तर?
अजितदादांनी जर जबाबदारी दिली तर मी माझं पत्र देईल, कारण विधान परिषदेचा एक सदस्य लागत असतो आणि मी वारकऱ्याच्या खानदानात जन्माला आलेलो असल्यामुळं मला सेवा करण्याची संधी मिळेल. राजकीय लोक असलीच पाहिजे. कुठं अहो, तुकाराम महाराजांच्या पालखीला संभाजीराजांच्या काळात संरक्षण होतंच ना, त्याच्यामुळे राजकीयसुद्धा अध्यात्माला जोड असली पाहिजे. मी विनंती करेल आणि ज्या कोण्या 7 सदस्य त्यामध्ये असतातच, त्यामुळे विधान परिषद सदस्य या नात्याने मी विनंती करेल. पण मला तिथं काही फारसा लोभ म्हणून नाही, तर वारकऱ्याची सेवा करण्याची जर एखादी संधी मिळत असेल तर हरकत नाही. आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये स्वतः मी मंदिरामध्ये जे काही गैरकारभार झाले त्याबद्दल जे काही निवेदनं मला काल प्राप्त झाली त्याबद्दल मी आवाज उचलणार.
आषाढी वारीपूर्वी समिती स्थापन व्हावी.
झाली पाहिजे, कारण आषाढी वारी आता 7 तारखेला, 7 जुलैला माझ्या माहिती 6 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा होणार आणि 30 जूनपासून Maharashtra विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार.
6
पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला मला काय मांडता येतं सभागृहात मी मुख्यमंत्र्यांकडे मांडून आषाढी एकादशीच्या पूर्वी ही मंदिर समिती बरखास्त होऊन जुनी नवी मंदिर समिती गठीत व्हावी अशी मागणी मी करणार.